जय शिवराय मित्रांनो, मी अंकुश आंबेकर स्वागत करतो तुमचं मी रायगडकर या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आता दुपारची वेळ आहे आणि संडे आहे. अं, संडेला आज एक अं, मित्राकडे जाते पूजेला, तिकडचं आमंत्रण आहे. इकडे बघा, इकडे अंकिता भांडी वगैरे असते. आजच सकाळीच आली ती मुंबईवरून तीन वाजता, एका दिवसात, म्हणजे शनिवारी गेली, शुक्रवारी रात्री गेली आणि शनिवारी शाळेत जे ऍडमिशन करायचं होतं सृष्टीचं, ते ऍडमिशन वगैरे केलं आणि मग आता घरी आली. इकडे बघा, पसारा तसाच पडलाय आणि मी पण अं, काल इस्त्रीला कपडे द्यायला विसरून गेलो, त्यामुळे आज मॅडमची साडी इस्त्री करायची आहे. माझे कपडे झाले इस्त्री, मॅडमची साडी इस्त्री करायची आहे, बघा इकडे पडले. तर आज म्हणजे खास म्हणजे आज अं, मित्राकडे पूजेला जायचं आहे. म्हणजे ते आहेत महाराष्ट्रानच, पण ते आता इकडे गुजरातमध्ये राहून म्हणजे ते इकडचेच झाले आहेत आता स्थायिक. चला आज बघूया, अं, मणिनगर एक्सप्लोअर करूया आपण. जेवढं काही शक्य होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेनच. चला भेटूया आपण निघते वेळी डायरेक्ट आता.
हे पहा, झालंय किचन आवरून आता कपडे सुकवले, सुकवायचे बाकी होते ते. आणि आता इकडे इस्त्री, साडीची इस्त्री करते. त्यांच्या कपड्यांचे झाले, त्यांची चूक आहे. त्यांना जाताना सांगून गेलेले की इस्त्रीचे कपडे आहेत ते आपल्याला घालून घालून जायचं पूजेला, ते इस्त्रीला द्या. त्यांनी नाही केलं. मग आता गपचूप उठले, जेवले आणि इस्त्री करायला बसले, कारण की त्यांची चुकी होती. भिडे, आत्माराम भिडे.
चला मित्रांनो, आता निघालोय, तयार होलोय. अं, जवळजवळ साडेपाच वाजायला आलेत. चला तर इकडून आम्हाला जायचं आहे, कमसे कम अर्धा पाऊण तासाची रनिंग आहे ना, हा, आणि पाच जणांमध्ये ओला बुक केले. चला निघूया. इकडे.
अंकिता तयार झाले बघा, मस्त साडी वगैरे घालून, पारंपरिक. हा चला <laughs> आता निघालोय घरातून.
ड्रेस बोलत होते.
अंकिता उतरलाय, इकडून बघू द्या दया निघालाय काय. चला मित्रांनो, आता एकदम फायनली निघालोय. बघा, या साहेबांसाठी थांबलो होतो, दयाराम शिंदे. चला मस्त निघतोय आता फटाफट. गाडी वगैरे बुक करायला सांगितलं ना. चला मित्रांनो, आता आलोय बाहेर. सगळेच दोघे जण गेलेत गाडी बुक करायला, राजेश आणि कोण दुसरा गेलाय, अतिरेक गेलाय. चला आता आम्ही पण आलो रस्त्यावरती, गल्लीतून बाहेर पडलो. तर मित्रांनो आता आलो मेन रोडला, थोडासा वेट करू गाडी येईपर्यंत, बघू मग.
बाहेर या.
रोड पण पुरा एकदम सुनसान असतो, पण इकडे गरमीच तेवढी आहे. आपल्या महाराष्ट्रापेक्षा इकडे गरमी जास्त, म्हणजे मुंबईपेक्षा इकडे गरमी जास्त आहे. आता आम्ही गावावरून पण आलो ना, तेव्हा पण आम्हाला काय वाटलं नाही एवढं, पण इथे खूपच वाटते.
खूप मला मी काल.
चला मित्रांनो, आता आम्ही ओला पकडले. फर्स्ट टाइम ओलाचा प्रवास असेल. इकडे पुढे राजेश बसलाय, मी आणि अंकिता मध्ये बसलोय सीटवरती, इकडे दया बसलाय आणि अतिरेक बसलाय. ते पाच जण आहोत. मी फर्स्ट टाइम ओलाचा प्रवास आहे, मस्त ए सी मध्ये. चला आता आपण जाऊया तिकडे परींच्या इकडे, म्हणजे मित्राकडे, आमच्याचसोबत जॉब करतो तो आहे महाराष्ट्रात, पण आता त्यांचे पूर्वज म्हणजे पहिल्यापासूनच आई वडील त्यांच्या अगोदरपासूनच ते लोक इकडे राह इकडेच राहिलेत, मग ते आता इकडचे स्थायिक झाले. तर आपण इकडे आलो दिल्ली दरवाजाला. नेहमीच तुम्हाला दाखवतो दिल्ली दरवाजा. म्हणजे अहमदाबादमधले असे बारा दरवाजे आहेत, त्यातला त्याच्यामधला आहे एक दिल्ली दरवाजा. आता आपल्याला एकूण तीन दरवाजे लागतील. प्रेम दरवाजा, ते एका दरवाजाचं नाव नाही माहिती. आम्ही ॲक्च्युली निघणार होतो दुपारीच, पण दुपारीच निघेल म्हणजे एवढं ऊन खूप असतं ना इकडे, गरमी खूप आहे, त्यामुळे नाही निघालो. त्यामुळे संध्याकाळीच निघालो. ॲक्च्युली पूजा होती संध्याकाळची, त्यामुळे निघालो संध्याकाळी. आता आपण मला असं वाटतं आपण कालूपूरला पोहोचू. कालूपूर मा बा भाजी मार्केटला पोहोचलो, लगेचच कालूपूर पोहोचू. कालूपूर म्हणजे अहमदाबादलाच एक नाव आहे कालूपूर स्टेशन. म्हणजे अहमदाबादला अहमदाबाद नाही म्हणत इकडे, कालूपूर म्हणतात. ते का कशामुळे ते नाही मला माहिती, पण तिकडे कालूपूर म्हणून म्हणतात अहमदाबाद स्टेशनला. म्हणजे आजचा प्रवास कसा असेल, पुढे जाऊन आम्हाला गिफ्ट गिफ्ट पण घ्यायचं आहे, कारण की गिफ्ट घ्यायला टाईमच नाही भेटला. म्हणजे इकडे संडेचे दुकानं बंद असतात, त्यामुळे गिफ्ट घ्यायला भेटला नाही. आणि इकडे एक विशेष म्हणजे बस बससाठी एक वेगळाच रूट आहे, म्हणजे रोडच्या मधूनच बस स्टॉप देतात आणि त्यासाठी वेगळाच रूट असतो. त्या रूटवरून जास्त कुठल्या गाड्या जात नाही, जास्त करून बसच जातात. हे बघा असे, तर ह्या रोडच्या मध्येच आहे. आता इकडून निघणार आणि मग ती त्या रोडला तो एकच रोड असतो त्याचा, असा सिंगल रोड, रोडच्या मधूनच त्यातूनच निघून जाते ते.
हे बघा मित्रांनो, आता आपण पोहोचलोय अं, कांकरिया तलाव. कांकरिया तलावचा हा बॅक साईड आहे, पाठची साईड आहे. बघा हा एवढा मोठा कांकरिया तलाव आहे. थोड्या वेळातच आपण पोहोचू तिकडे. पोहोचून मग नंतर तुम्हाला भेटतो.
तू क्या खाता है? दुसरा पुढील आहे काय?
थोडं गिफ्ट घेण्यासाठी गेलो होतो. थोडं इथंच उतरलो गाडीतून. आलो आपण इकडे, जातोय घरी, घरी जाऊन भेटूया. आम्ही गेलो अ, तेव्हा जेवणाची जेवणाची पंगत लागली होती. आमचे सर वगैरे, सरांची फॅमिली वगैरे सगळे बसले होते. बघा खूप पाहुणे आले होते त्याच्याकडे. आणि जेवणामध्ये बघा व्हरायटी काय काय होतं. म्हणजे आम्ही काही जास्त खात खाल्लं नाही, कारण की गोड होतं त्यामुळे. आम्ही प्रसाद वगैरे घेतला. नॉर्मली पुरी आणि आमरस सोबतच आम्ही जेवलो. जेवण नंतर त्याला गिफ्ट वगैरे दिलं आणि मग आम्ही घरी जायला निघालो. चला बाय.